स्त्री स्त्री म्हटलं तर या एका शब्दामध्ये कितीतरी भावना लपलेल्या असतात, नाही? मग ती स्त्री म्हणजे एक जॉब करणारी असू द्यात किंवा मग गृहिणी. असं मी का म्हणते बरं? जेव्हा एक मुलगी माहेरी असते तेव्हा ती अगदी बिनधास्त असते. खूप अशा जबाबदाऱ्या तिच्यावर कधीच नसतात. म्हणजे बोटावर मोजण्या इतक्या माझ्या मैत्रिणी असतील की ज्यांना काही कारणांमुळे माहेरी असताना काही जबाबदाऱ्याचं ओझं असेल, पण त्यातल्या त्यात 90% जर आपण म्हटलं तर लग्नानंतरच सर्वांवर जबाबदाऱ्या येतात. आणि म्हणून गृहिणी असू द्यात किंवा मग जॉब करणारी स्त्री असू द्यात, या जबाबदाऱ्यांपासून तिची काही सुटका नसतेच मुळी, हो की नाही? म्हणजे की आता बघा, घरातल्या सगळ्या जबाबदाऱ्या, आपल्या फॅमिली सांभाळणं, मुलांचं करणं, सासू सासऱ्यांचं करणं, घरातलं बाहेरचं, पाहुणे वगैरे येतात त्यांचा पाहुणचार किंवा मग सगळ्यांचा आजारपण, हे सगळं आणि सगळं फक्त तिच्यावर पडतं. आणि यातून तिची सुटका तर नाहीच आहे. पण हो, तिने या सगळ्या जबाबदाऱ्या पार पडल्यानंतर तिला कौतुकाचे शब्द ऐकायला मिळतात यावर थोडा डाऊटच आहे. म्हणजे खरं तर प्रश्नचिन्हच आहे की तिचं कौतुक केलंही जातं की नाही. असो, हा विषय खूप गंभीर आहे मैत्रिणींनो, तो बाजूला ठेवूया. हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रीती आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आणि कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत ना? आणि मजेतच राहायला हवं. तर आजचा ब्लॉग असा आहे की म्हणजे काय आहे ते मी पुढे डिटेलमध्ये तर तुम्हाला सांगणारच आहे. तर दिवसाची सुरुवात तर नेहमीप्रमाणेच झालेली, पण कामांची सुरुवात मात्र थोडीशी उशिरा झालेली आहे. तर इथे माझी स्वयंपाकाची वेळ होती आणि आज अगदी ड्रेस वगैरे घालून मी ब्लॉग शूट करते असं पाहिल्यानंतर तुम्हाला वाटेल म्हणजे घरच्या कपड्यांमध्ये मी नाही आहे म्हणून. तर हो, मी गेले होते बाहेर. बाहेर कुठे? तर माझ्या सासूबाईंना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे. तर कशासाठी काय ते सगळं मी पुढे डिटेलमध्ये सांगणार आहे. तर तिथूनच मी आली, अगदी सकाळी सकाळी गेली होती सगळं आवरून आणि मग स्वयंपाकाच्या वेळेवरती मी घरी आली. हॉस्पिटल थोडं जवळच आहे म्हणून म्हटलं एक फेरी घरी करावी, कारण सोहमचे क्लास आहेत तर त्याला क्लासला जायचं आहे, तर स्वयंपाक वेळेत तर व्हायलाच हवा ना, म्हणून घरी आलेली आणि मग बाकीचे सगळे राहिलेले कामं मी पटापट आवरायला सुरुवात केली. तर इथे मी स्वयंपाकाची तयारी करते. तर आज स्वयंपाकामध्ये ना अगदी झटपट होणारं स्वयंपाक, तर तो म्हणजे की गवाऱ्याच्या शेंगा.
गवाराच्या शेंगा कढईमध्ये केल्या ना तर खूप वेळ लागतो, म्हणून मग मी कुकरमध्येच लावणार, एका शिटीमध्ये मस्त होऊन जातात. आणि त्याचबरोबर सोबत चपाती वगैरे सगळंच काही करणार आहे. येताना पीठसुद्धा आणलेलं होतं. आणि इथे येताना एक गंमत सांगते बरं का, येताना मला थोडा वेळच लागला, म्हणून मग म्हटलं सोहमला लागली असेल भूक, म्हणून मी बाहेरून येताना वडापाव घेऊन आली होती. आणि आल्यानंतर त्याने लगेचच खाल्ला, त्यामुळे थोडा स्वयंपाक होईल तोपर्यंत त्याच्याही पोटाला जरा आराम होता आणि मलाही आरामात थोडं काम करायला वेळ होता, म्हणून म्हटलं त्याचा पोटोबा झाला तोपर्यंत आपण स्वयंपाक आटपून घेऊया. इथे कणिक वगैरे भिजवून ठेवते म्हटलं, म्हणजे 5-10 मिनटं कणिक छान मुरेल तोपर्यंत मग थोडंसं बाकीचं काम करूया. पण खरं सांगू का, उन्हाळा इतका त्रासदायक होतोय ना सध्या, म्हणजे आता उन्हाळा म्हटला तर तो त्रासदायक असतोच, पण त्यातल्या त्यात मी बाहेर जाऊन आले ना त्याच्यामुळे मला फार त्रास होत होता. आणि म्हणून मग आता ड्रेसवरच काम करायला सुरुवात केली होती खरी, पण नंतर सहन झालं नाही, म्हणून मग रोजच्याच कपड्यांमध्ये म्हणजे थोडंसं चेंज करून घेतले कपडे, म्हटलं जाताना परत कपडे चेंज करूया. आणि आता इथे ना माझे चपाती वगैरे म्हणजे कणिक तर मळून ठेवलेलीच होती, पण जसं की भाजी झालेली होती माझी, तर म्हटलं की संध्याकाळची पण थोडी तयारी करून घेऊया. म्हणजे सोहम क्लासला गेला की मग आम्ही ना दुपारून जाणार आहोत हॉस्पिटलमध्ये, तर संध्याकाळीच घरी येऊ, मग थोडंसं प्रिपरेशन करून ठेवलं तर स्वयंपाक जरा लवकर होईल, म्हणून संध्याकाळची तयारी करते. तर इथे ना मी ठेचा पोळी आणि कढी असा संध्याकाळचा बेत ठरवलेला आहे, अगदी सिंपल आणि आवडणारा पण, म्हणून म्हटलं मिरच्या वगैरे सगळ्या भाजून ठेवूया आणि ठेचा रेडी करून ठेवूया. इथे आता उन्हाळा सुरू झाला म्हणून ताक तर पाहिजेच, तर मस्त मसाला ताक मी इथे बनवते, फक्त थोडीशी साखर कारण आंबट होतं म्हणून, आणि चाट मसाला, छास मसाला, थोडं काळं मीठ वगैरे टाकून मी हे रेडी करून फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे जेव्हा होईल ना त्यावेळेला पटकन ते पिता येईल. तर इथे माझा स्वयंपाक रेडी झालेला होता. त्यानंतर मग घरातली आवराआवर, जसं मी म्हटलं की सकाळी पटकन आवरून गेले होते, तर सकाळी काय होतं की महेशला ऑफिसला जायचं, तर ब्रेकफास्ट वगैरे झाला, माझी चहा वगैरे झाली, हलका फुलका व्यायाम झाला आणि त्यानंतर लगेचच वरच्या वरती आटपून मी आंघोळ वगैरे करून देवपूजा वगैरे आटपून घेतली होती. आज घरांना झाडू वगैरे काहीही केलेलं नव्हतं, म्हटलं आल्यानंतर करूया. तर सगळ्या घरांना झाडू मारला, पोछा मारला. त्यानंतर सकाळचे जे कपडे होते ना तीसुद्धा मशीनमध्ये लावले. सध्या कपडेही मी म्हटलं ना तर अगदी सकाळी मी लावत नाही, खूप कमी असतील तर 2 दिवसांचे एकसाथ लावते किंवा मग संध्याकाळच्या वेळेला लावते, म्हणजे रात्रभर मग बाहेर. खरं तर रात्रीच्या वेळेला कपडे बाहेर टाकू नये असं म्हणतात आणि मी कधी टाकत नाही, पण या बाल्कनीमध्ये इतकं भयंकर ऊन असतं ना की दुपारी माझी टाकण्याची इच्छाच होत नाही, म्हणून मग बऱ्याच वेळेला मी संध्याकाळी कपडे टाकते. पण आज म्हटलं की जाऊ द्या, संध्याकाळी पण आपण कधी येणार माहीत नाही, म्हणजे थोडं ऊन उतरल्यानंतर टाकते, म्हणजे रात्रीपर्यंत थोडे वाळून जातात. तर इथे मी आता लावून दिले कपडे, एका साईडला कपडे होत आहेत तोपर्यंत सकाळची सगळी घासून ठेवलेली भांडी वगैरे आवरते म्हटलं. आणि इथे मला आठवलं एकदम की रात्रीची खिचडीसुद्धा शिल्लक होती, ती मी गरम करून घेतली आणि थोडेफार जे भांडे होते ते माझे आवरून झाले. आणि त्यानंतर मग लगेच कपडेही रेडी झालेले होते धुवून, तर म्हटलं ते पण टाकून घेऊया, म्हणजे मी संध्याकाळी घरी येईल तो तेव्हा मग काढून घेईल. आणि खूप जास्त जसं मी म्हटलं की उन्हामध्ये ना उन्हाचा त्रासही मला खूप त्रास होतोय. तर थोडंसं बघा इथे म्हटलं पटापट पटापट कपडे टाकते आणि थोडा वेळ रेस्ट करते, कारण महेश ऑफिसमधून आल्यानंतर मग आम्ही दोघंजणं जाणार होतो, म्हटलं तोपर्यंत रेस्ट करूया. आणि सध्या माझी इतकी धावपळ सुरू आहे आणि त्यातल्या त्यात माझी ना शांत झोप होत नाही आहे आणि त्यात हा उन्हाळा म्हणजे त्रासदायक, तर त्यामुळे ना मला खूप त्रास होतोय, मायग्रेनचा त्रास. आणि मी बऱ्याच वेळा तुम्हाला सांगते, ज्या माझ्या मैत्रिणींना आहे मायग्रेन त्यांना माहितीच असतं की उन्हाळ्यामध्ये थोडाही उन्हात जाणं येणं झालं किंवा मग असंही घरामध्ये असताना उन्हाचा त्रास झाला ना तर डोकेदुखी खूप म्हणजे होते. आता हे बघा, एक दिवस आधीचे जे कपडे होते म्हणजे संध्याकाळी मी धुवून टाकलेले, तर ते फोल्ड करून जागेवर ठेवले आणि पटापट जितकं होईल तितके कामं आवरून घेतले. त्यानंतर निवांत थोडा रेस्ट वगैरे करूया म्हटलं. तर असं माझं कामांची लगबग लगबग सुरू होती. गरमी होऊन आली म्हणून मग थोड्या वेळ AC वगैरे लावून मस्त थोड्या वेळ बसली. आणि आता पुढे आजचा म्हणजे काय डिटेलमध्ये आहे ते मी पुढे तुम्हाला सांगणार आहे.
तर आता माझं सगळं आवरून झालेलं आहे. तुम्ही पाहिलं, मस्त सोहमच्या बेडरूममध्ये मी बसलेली आहे, मस्त AC लावला, कारण बाहेर तर भयंकर ऊन आहे आणि घरातली कामं करताना तो बाहेरचा त्रास घरातही जाणवतो, कारण भयंकर गरमी होते. आणि मला अक्षरशः ना पूर्ण केसांमध्ये असा घाम घाम झाला आहे, त्यामुळे मी थोडंसं ना असं बांधलेलं होतं वरती, पण आता थोडंसं मोकळं सोडते, म्हटलं थोडं फ्रेश वाटेल जरा मला म्हणून. आणि थोडं आता रेस्ट करणार. सोहम पण आता क्लासला गेलेला आहे, त्याचे क्लासेस सुरू झालेले आहेत, त्यामुळे 1-1:15 दरम्यान तो जातो. तर आताच हे नवीन आजच्या ब्लॉगमध्ये काही अपडेट देणार आहेत, जसं व्हिडिओच्या सुरुवातीलाच मी सांगितलं. तर आईंना ॲडमिट केलेलं आहे हॉस्पिटलमध्ये, कारण आईची नी रिप्लेसमेंटची सर्जरी झालेली आहे. लास्ट इयर जर तुम्ही माझे ब्लॉग बघितले असेल तर मी शेअर केलेला होता एक ब्लॉग, त्यावेळेला आईंचं एका पायांचं झालेलं होतं ऑपरेशन, म्हणजे एका नीची सर्जरी झालेली होती आणि दुसरा पाय राहिलेला होता, तो आत्ता केला. आज म्हणजे 3 दिवस झालेले आहेत.
मंडेला म्हणजे सोमवारच्या दिवशी आम्ही ॲडमिट केलं त्यांना 14 तारखेला. सोमवारी ॲडमिट केलं, मंगळवारी सर्जरी झाली. आज आहे बुधवार. तर आज काल सर्जरी झाल्यानंतर मग त्यांना रूममध्ये शिफ्ट करणार होते आज सकाळी, म्हणून मग मी सकाळीच आज 7, 7:15ला गेले होते. कारण सकाळची जी वेळ असते ना तीच जास्त महत्त्वाची असते, कारण सकाळच्या वेळेलाच जे काही ऑर्थोपेडिक असतात ते येतात, त्यानंतर डॉक्टरांची व्हिजिट असते, ड्रेसिंग असतं, त्यानंतर फिजिओ सेशन असतं, फिजिओथेरपिस्ट येतात. तर ते सगळं मोस्टली सकाळच्या वेळेलाच होतं, म्हणून म्हटलं सकाळी आपल्याला तिथे जाणं मस्ट आहे. तर मी गेलेली होती आणि आता दुपारी म्हणजे 11, 11:15ला मी घरी आले, कारण माझा स्वयंपाक वगैरे बाकी होता. सकाळी थोडंफार आवरून गेले मी आणि नंतर आल्यानंतर तुम्ही पाहिलं स्वयंपाक केला आणि बाकीची घरातली सगळी कामं आवरली, कारण सोहमला जेवण करायचं होतं, त्याच्यानंतर सोहम क्लासला जाणार. आणि आता मी दुपारी जायचं म्हणत होते, तर आईंनी सांगितलं की दुपारच्या वेळेला येऊ नको एवढ्या उन्हाची, कारण आता 2 वाजलेले आहेत आणि एवढ्या उन्हामध्ये मी जाणार गाडीवरती तर, आणि मला आधीच उन्हाचा त्रास होतो आणि दुपारच्या वेळेला असंही काहीच तिथे नसतं, झोपायचंच असतं, परत जे काही होणार ते संध्याकाळीच होणार. म्हणून त्या म्हणाल्या की आता येऊ नको तू, उगाचच उन्हाची. तर मग मी थांबली आहे आणि महेश फर्स्ट शिफ्टला गेलेले आहेत, त्यामुळे महेश आता येतील दुपारून 3, 3:30ला. सो मग आम्ही दोघंही मग दोघं जाऊया आम्ही, मग दोघं जण जाणार आणि मग डायरेक्ट रात्रीच येणार, म्हणजे स्वयंपाक करायला घरी जेवण वगैरे केलं की मग परत महेश जातील रात्री झोपायला. तर असं थोडंसं आमचं शेड्यूल चालू आहे थोडंसं. आणि हॉस्पिटल म्हटलं तर तुम्हाला माहितीच आहे की पेशंट तर असतोच, पण त्याची काळजी घ्यायला 2 माणसं रिकामी लागतात, हेच तिकडे थांबण्यासाठी, आणि होतच ते. आणि थोडीशी तारेवरची कसरत होते, ते होणारच, कारण करायला कोणी नसल्यानंतर आपणच आहोत करणारे, तर मग करावं तर लागणारच, ऑप्शन नाही आहे. तर मग आईंना ॲडमिट केलं, तर त्या दिवशी महेशने सुट्टी घेतली होती 2 दिवस. एक दिवस ॲडमिट केलं, दुसऱ्या दिवशी सर्जरी होती, त्यामुळे महेशने सुट्टी घेतली होती. आज मी त्यांना म्हटलं आज काही सुट्टी घेऊ नका तुम्ही, किती घेणार ना सुट्ट्या पण, तर घेऊ नका म्हटलं, मी सकाळी जाईल, दिवसभर थांबेल आणि मग संध्याकाळी आपण सोबत जाऊया. आणि उद्या परत मे बी उद्या सुट्टी होऊ शकते, फ्रायडे म्हणाले होते, पण आता म्हणतायत की गुरुवारीच सुट्टी देऊया, तर उद्या त्यांना सुट्टी घ्यावीच लागणार आहे, कारण घरी आणण्यासाठी गाडी लागणार आणि इन्शुरन्सचं सगळं ते पेपर सबमिट करावे लागतात, तर ते थोडी प्रोसिजर असते. सो त्यासाठी मग ते उद्या पण सुट्टी, म्हणून म्हटलं आज तुम्ही ऑफिसला जा. तर आज फर्स्ट शिफ्ट मला महेश गेलेले आहेत, येतील दुपारी. तर असं थोडंसं आमचं ॲडजस्टमेंट सुरू आहे. यावेळेला मागच्या वेळेला जे ऑपरेशन झालं होतं ना, ते हॉस्पिटल आमच्या घरापासून फार लांब होतं, म्हणजे 25 ते 30 किलोमीटर लांब होतं. त्याच्यामुळे तिथे एकदा गेले ना की मग घरी आम्ही संध्याकाळी जायचो, डायरेक्ट रात्री जायचो, सकाळी मी सगळं करून जायचे. आणि शहरामध्ये जे हॉस्पिटल असतात तिथे, म्हणजे जे प्रायव्हेट हॉस्पिटल असतात तिथं बाहेरून काहीच अलाउड नसतं. पेशंट असतं, त्याची सगळी सोय असते, पण बाहेरचे म्हणजे आपण त्यांच्यासोबत जे जातो ना त्यांची काही सोय नसते, त्यांना स्वतःची सोय करावी लागते. जसं की कॅन्टीन असते, तर कॅन्टीनमध्ये तुम्ही स्वतः घेऊ शकता, पण असं बाहेरून काहीच अलाउड नसतं, काहीच नाही, एक पॅकेटसुद्धा तुम्ही घेऊन जाऊ शकत नाही.
स्ट्रिक्टली तिथे जेव्हा आपण एंट्री करतो ना तर तिथे सगळं चेक करतात ते. सो त्याच्यामुळे तुम्ही आतमध्ये काहीच नेऊ शकत नाही, म्हणजे आपली गैरसोय होते वरती राहणाऱ्यांची. तर त्यावेळेला तिथे आम्ही तसंच केलेलं होतं, जे काही होतं ते शेअर केलेलं आहे मी त्या ब्लॉगमध्ये, की त्यावेळेला तर बापरे भयंकर त्रास होता, कारण दोघं दोघं होतो आम्ही आणि टिफिन नाश्ता सगळं रेडी करून जावं लागायचं. सोमची शाळा, सोमचे क्लासेस सगळं मॅनेज केलं होतं त्यावेळेला. आता इथे तेवढा त्रास नाही आहे, कारण हे जे हॉस्पिटल आहे हे माझ्या घरापासून मोस्टली 4 किलोमीटर अंतरावर आहे. माझं जुनं जे घर होतं ना रेंटमध्ये जेव्हा मी राहत होते त्या घरामध्ये, तिथून अगदी 5 मिनिटाच्या अंतरावर ते हॉस्पिटल आहे बघा. ज्या वेळेला तिथे राहत होती त्यावेळेला त्या हॉस्पिटलची गरज पडली नाही, म्हणजे आईंचं याच्यासाठी. आणि आता इथे आल्यानंतर त्याच हॉस्पिटलमध्ये आईंचं आम्ही ठरवलं. आणि जे इथे अहमदाबादमधले सगळ्यात फेमस डॉक्टर आहे ऑर्थोपेडिक, म्हणजे जे नी रिप्लेसमेंटची सर्जरी करतात, तर ते इथले MD आहेत या डॉक्टर, जे डॉक्टर आहेत ते. सो म्हणून मग आम्ही विचार केला की या हॉस्पिटलला आपण करूया. त्यांनी म्हणजे 1 ते 1.5 लाखच्या वरती सर्जरी केलेली आहे, तर खूप छान एक्सपिरियन्स आहे तिकडचे. आणि ते हॉस्पिटल त्यासाठी फेमस पण आहे. सो म्हटलं हे जवळ आहे तर आपण इकडे करूया. तर त्याचा फायदा आता असा आहे की आम्हाला मग ये जा करता येते, म्हणजे महेश पण आले तर आता रात्री झोपायला जातील ते. मी पण आता एकदा जाऊन आली, परत संध्याकाळी आम्ही जाऊन येऊ, म्हणजे एवढं काही वाटत नाही. सो असं माझ्या फेऱ्या होतात, तर तेवढं ॲडजस्ट करता येतं. आणि बघा ज्या वेळेला कोणीही करणारा नसतं ना त्यावेळेला आपल्याला सगळं काही ॲडजस्ट करावं लागतं. आणि आई आहेत तर करावं तर लागणारच. आईंचा त्रास खूप जास्त वाढला होता. एक केलं होतं त्यावेळेलाच डॉक्टरांनी ॲक्च्युली नाही सांगितलं होतं की दोघी एकसाथ करायचे नाही, म्हणून त्यावेळेला एक केलं होतं. त्याच्यानंतर मग 1 वर्षामध्ये असंच गेलं, काही ना काही अडचणी येत होत्या. आणि आईंना पण म्हणजे घरी लग्न वगैरे होतं त्यामुळे आई पण नाही म्हणत होत्या त्यावेळेला. नंतर दिवाळीनंतर मग सोमचं 10th होतं, त्याची एक्झाम वगैरे, तर ते तर आमच्याने शक्यच झालं नसतं, कारण मला पण करावं लागतं ना घरातलं सगळं आवरून त्याचं करून मग हॉस्पिटलमध्ये आपल्याला थांबावं लागतं. त्यावेळेला ते शक्य नव्हतं. तर आई स्वतःच नाही म्हणाल्या होत्या की सोमची एक्झाम झाल्यानंतर आपण करूया. तर त्यामुळे मग आता आम्ही ठरवलं की आता करूया. आणि म्हणूनच म्हणजे मी गावाला गेले होते, तर माझं गावाला जाण्याचं रिझन तर वेगळं होतं, पण त्यासाठी गेले होते की येताना मग परत मी आईंना घेऊन येऊ की सर्जरी करायची आहे. आणि आईंचा त्रास खूप वाढला होता. नाही म्हटलं तरी घरातली कामं करता करता करावीच लागतात, त्याशिवाय ऑप्शन नाही आहे. आई आता गावाला राहतात तर त्यांना त्यांचं करावं लागतं. तर नाही म्हटलं तरी तेवढी चाल चाल पुरते, घरातलं छोटं मोठं कामं असतातच. आणि स्वयंपाकाला तर तुम्हाला उभं राहावंच लागतं, भांडी घास म्हणजे असतंच सगळी कामं, तर मग पायांवरती प्रेशर येतंच, दुखतात त्यांचे पाय आणि त्यांचा त्रास खूप वाढलेला होता. सो मग आम्ही विचार केला की नाही, लवकरात लवकर ते ऑपरेशन आपल्याला करायला पाहिजे. आणि मागचे आणि आईंच्या सगळ्या सर्जरी आम्ही इकडेच केलेल्या आहेत अहमदाबादला, कारण त्याचा एक फायदा होतो की इकडे त्रास होतो पण कसं आहे की हॉस्पिटल पण इथे असतं आणि त्यातल्या त्यात आपलं घर इथे असल्यामुळे मग तो प्रॉब्लेम होत नाही. म्हणजे हॉस्पिटलमधून डायरेक्ट आता घरी येता येतं, इथे सगळी सोय करता येते. सो म्हणून मग आम्ही आईंना इकडेच आणलं की इकडेच आपण करूया म्हणून. आणि आईंनी तसं सांगितलेलं होतं की लास्ट इयर इकडे एक झालेलं तर दुसरं आपण इकडेच करूया. गावाकडच्या डॉक्टरांवर अजिबात आमचा भरोसाच नाही राहिलेला आता, खरंच सांगते. आणि गैरसोय होते खूप, म्हणून मग आपल्याला थोडाफार त्रास होतो, पण त्यांची गैरसोय नाही झाली पाहिजे म्हणून मग आम्ही त्यांना इकडेच घेऊन आलो. आणि आता असं थोडीशी आमची धावपळ चालू आहे, महेशची तर खूप, कारण ऑफिस सुट्ट्या, महेशच्या पण खूप सुट्ट्या झालेल्या आहेत, कारण सोमची एक्झाम होती त्यावेळेला भरपूर सुट्ट्या गेलेल्या आहेत. आणि महेशच्या सुद्धा सॅटर्डे संडे महेश घरी नसतात. तुम्ही म्हणणार प्रत्येक ब्लॉगमध्ये मी हे सांगते, तर असे कुठले ऑफिस आहे की सॅटर्डे संडेला पण सुट्टी नसते, पण त्यांचं ऑफिस नाही आहे, ते मी सांगेल नक्की. जेव्हा त्यांचं ते काही होईल तेव्हा मी तुमच्याशी ते पण शेअर करेल. तर ते घरी नसतात, त्याच्यामुळे सगळं फिरून फारून माझ्यावरच येतं. आणि माझी काही दिवसांपासून थोडीशी तब्येत जरा आहे, तेही मला तुमच्यासोबत शेअर करायचं आहे. भरपूर काय शेअर करायचं, पण सगळं राहून जात आहे. आणि सध्या व्हिडिओ वगैरे काहीच होत नाही आहे माझ्याने, जे आहेत ते पेंडिंग आहेत सगळे. तर असं सगळं आहे. तर आता बघा 2, 2:15 झालेले, मी थोड्या वेळ रेस्ट करणार, तेवढ्यात महेश येतील आणि मग महेश पण थोडं फ्रेश झाले की मग आम्ही हॉस्पिटलला जाऊया. आणि मग आता सरळ रात्रीच येणार आम्ही, आणि मग रात्री तर परत महेश जातील. तर असे अपडेट आहेत. आईंची सर्जरी झालेली आहे दोघी पायांची आणि मस्त झालेली. मागच्या वेळेला खूप त्रास झाला होता त्यांना, यावेळेला तेवढा त्रास होत नाही आहे, म्हणजे लगेच ते वॉकिंग करताय. व्हिडिओ मी मध्येच ॲड करून देईल. तर ते असं आहे. सो असे अपडेट्स आहेत. तर चला, हे मला तुम्हाला सांगायचं होतं. आणि आजचा हा ब्लॉग कसा वाटला, आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा. गावाकडचे ब्लॉगसुद्धा शेअर केलेले आहेत, तुम्ही बऱ्याच जणांनी पाहिलेले नाही. काही व्हिडिओना खूप छान रिस्पॉन्स मिळालेला आहे, काही व्हिडिओ बघितलेलेच नाही आहेत मला वाटतं तुम्ही. तर माहेरचे व्हिडिओ जे आहेत ते नक्की बघा. लवकर भेटूया एका नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय.